म्हैसाळ योजना आहे. या योजनेच्या बाबतीमध्ये आपले अधिकारी साहेब, पाटोळे साहेब, कोरे साहेब, त्यांची सगळी टीम इथं आलेली आहे. ए तिथले सगळे इकडे या बाजूला चला. ए त्या ह्याच्या बाजूला सरा, तिथले सगळे इकडे वर या. तुम्हाला व्यवस्थितपणे या योजनेची माहिती असावी. आपल्या गावातील कुठल्या तलावात पाणी येणार आहे, कुठल्या तलावात पाणी येणार आहे की नाही येणार, लाईन कुठून गेलेली आहे, तुमचं गाव सगळं पूर्ण ओलिताखाली येतंय की नाही येतंय हे तुम्हाला माहिती नाही. काय माहिती नाही ना? म्हणून आज सगळं तुम्हाला हे सगळं सादरीकरण, नकाशे वगैरे सगळे त्यांनी आणलेले आहेत. एक एक गाव वाईज तुम्हाला चर्चा करण्यात येईल. अगोदर कोरे साहेब तुम्हाला व्यवस्थितपणे प्रेझेंटेशन देतील की कुठून कुठून कशा पद्धतीनं ही लाईन जाणार आहे, आणि मग परत एक एक गाव वाईज तुम्हाला पुकारतील. तशा पद्धतीनं तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतील. मी कोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सादरीकरणास सुरुवात करावी.
नमस्कार. प्रेझेंटेशन सगळ्यांना दिसतंय तिथून? बाकी गोष्टी मी समजवतो. हा आपला मैशाळ विस्तारित जत विस्तारित योजनेचा नकाशा आहे. आता विस्तारित योजनेसाठी आपले सगळ्यात मोठं एक टेंडर होतं एक हजार अठ्ठावीस कोटीचं, जे बेडगपासून म्हणजे सुरुवातीला मिरज तालुक्यातनं जतपर्यंत डायरेक्टली एक लाईन येते आणि मध्ये कुठंच त्याच्यातून पाणी देत नाही, डायरेक्ट जतसाठी ती लाईन आहे. ती सुरुवातीची लाईन त्याच्यात बघा डार्क कलरमध्ये दिसते, मिरजपासून डायरेक्ट मल्ल्याळला येणार आहे. त्या सत्तावन्न किलोमीटरची लाईन आहे, त्यातलं पस्तीस किलोमीटर काम आता मागच्या एक वर्षात पूर्ण झालंय, साठ टक्के काम पूर्ण आहे आता आणि पुढचं काम चालू आहे. त्याच्या पुढं जे मेन कालवे आहेत जत तालुक्यातले, आता तो पिवळा भाग दिसतोय नकाशावर, तो सगळा जतचा वंचित भाग आहे. हिरवा आहे तो जतच्या मूळ म्हैसाळ स्कीममध्ये कव्हर झालेला आहे आणि जो पिवळा आहे तो वंचित आहे. तर त्याच्यातून आता मुख्य कालवे जे असणार आहेत, मुचंडी लवंगा एक कालवा आहे, कोळगिरी गुड्डापूर एक कालवा आहे, मुचंडी लवंगा पासष्ट किलोमीटरचा आहे, कोळगिरी गुड्डापूर पंचेचाळीस किलोमीटरचा, असा उमदीपर्यंत कालवे गेलेले आहेत. तर त्याचं सुद्धा नऊशे एकोणऐंशी कोटीचं टेंडर निघालेलं आहे आणि काम पण चालू झालं आणि ते टोटल काम एकशे तेहतीस किलोमीटर आहे. त्यापैकी पूर्ण सांगतो, ते एक एकशे तेहतीस किलोमीटर आहे, त्यापैकी मागच्या दीड महिन्यात आता पाच किलोमीटरचं काम सुद्धा पूर्ण झालं आहे. आणि कामाचं ह्याच्या कसं आहे, जरी पाईपमध्ये असले तर त्या पाईपचं जे डायमीटर आहे ते जवळपास सहा सहा फुटी पाईप आहे ते सगळे. त्यामुळे आता मुख्य कालव्याच्या बरोबर आपण काय केलंय तर ह्या आता पुढची स्लाइड घे, मी सांगतोय की पुढे घे.
आता आपल्याला जे पाणी मंजूर झाले म्हैसाळमध्ये जत विस्तारितसाठी, तर क्षेत्र आहे जे जत तालुक्यातलं उर्वरित त्याच्यासाठी साडेतीन टी एम सी पाणी मंजूर झाले आणि जे फक्त जत तालुक्यातले तलाव भरायचे आहेत त्याच्यासाठी दीड टी एम सी आरक्षित झाले. आता हे पहिली एकमेव योजना आहे आपली म्हैसाळची, म्हैसाळमध्ये पण जत विस्तारितची, ज्याच्यात टँक फिडिंगसाठी सेपरेट आरक्षण मंजूर झाले. कारण काय झालंय, जुन्या म्हैसाळ योजनेमध्ये एक जाणवलं की लोकांची मागणी तलाव भरण्यासाठी पण जास्त आहे, त्यामुळे टँक फिडिंगसाठी सेपरेट मंजुरी झाली. आणि याच्यात जत तालुक्यातले सगळे तलाव आम्ही मार्क केले. आता याच्यात काय केलेलं आहे, तर तलाव हे फक्त जलसंपदाचे नाही आहे, तर जलसंपदाच्या बरोबर जलसंधारण आहे, कृषी आहे, ॲग्री आहे, म्हणजे ॲग्री फॉरेस्ट, या सगळ्यांनी जे जे काही नाला बंधारे बांधले असतील, सिमेंट बंधारे बांधले असतील, ते सगळे आकडे आपण घेतले. हे टोटल सहाशे तलाव आहेत पूर्ण तालुक्यात. त्यामधले आपण आता दोन गोष्टीत बायफर्केट केले. एक की जे मोठा तलाव असतोय गावाचा, आता मुचंडी तलाव आहे लपा, तर तो मोठा तलाव आपण डायरेक्ट मेन कालव्यातनं भरणार, मेन कालव्याच्या लाईन आहेत त्याच्यातनं डायरेक्ट फिडर लाईन येणार, म्हणजे डायरेक्ट पाईपलाईन येणार आहेत. आणि जे छोटे छोटे नाल्यावरचे बंधारे आहेत, अर्धा एम सेफ्टी, एक एम सेफ्टी, आता हे सलग बंधारे असतात, त्यामुळे हे नाल्याद्वारे भरणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रोव्हिजन आपण केलंय. पुढचं घ्या, ठीक आहे, पुढचे घ्या, नेक्स्ट नेक्स्ट. हां, आता ह्यात फक्त माहिती दिली आहे की सगळ्यात पहिलं जे काम आहे शीर्षकाम, म्हणजे आपल्याकडं पाणी आणण्यासाठी येळदरीपर्यंत जे काम आहे त्याला शीर्षकाम म्हणतात, कारण तिथंपर्यंत आपण पाणी कुठंच देत नाही, त्याच्या पुढे जे देतोय त्याला मेन कालवा म्हणतो. तर शीर्ष कामामध्ये काय आहे, आपल्या सिव्हिलचं जे पाईपलाईनचं काम आहे, पंपहाऊसचं काम आहे, त्याचं एक हजार अठ्ठावीस कोटीचं टेंडर झालं आहे. इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचे जे काम आहेत, पंप हाऊस बसवणं वगैरे, ते सुद्धा टेंडर होणार आहेत आणि पुढच्या डिसेंबरपर्यंत ते पूर्ण करण्याचं नियोजन आहे. त्यात मेजर अडथळे होते फॉरेस्टचे वगैरे, त्याची पण मंजुरी मिळालेली आहे आपल्याला, त्यामुळे काम करण्यासाठी पाणी पुढच्या वर्षी येण्यात काही अडचण नाही आहे. त्याच्या खाली जे लिहिलंय काम आहे ते नऊशे एकोणऐंशी कोटीचं मुख्य कालव्यांचं काम आहे, ज्याचं मी तुम्हाला सांगितलं की आता कामाला सुरुवात झाली. पुढे घे. आता हे ते कालव्याचे कामाचे फोटो आहेत, जे सुरुवातीला बेडग ते येळदरीचं काम चालू आहे. सत्तावन्न किलोमीटर पैकी एवढा मोठा पाईप आहे. आता ते एक एक पाईपचं वजन अकरा अकरा टन आहे, त्यामुळे उचलण्यासाठी क्रेन लागतंय, त्या सुद्धा सत्तर टन क्रेन लागतंय. त्यामुळे आपण पूर्ण महाराष्ट्रातून हे क्रेन वगैरे असे मागवलेले आहेत. टोटल बारा ठिकाणी काम चालू आहे आणि त्यामुळेच आपल्या फक्त सव्वा वर्षामध्ये साठ टक्के काम पूर्ण झालं आहे आणि पुढचं काम आपण लवकरच करतोय. पुढे घे.
आता ती कॉन्क्रीट पाईप होती आणि हे एम एस पाईप आहे. टोटल जे सत्तावन्न किलोमीटर आहे त्यातलं वीस किलोमीटर एम एसमध्ये आहे, जिथं पाईप पंपने उचलणार आहे, आणि तीस किलोमीटरचं कॉन्क्रीटने ग्रॅव्हिटीने येणार आहे. पुढे आणि काम करत असताना पूर्ण काळजी घेतली जाते. जसं एम एस असेल तर भविष्यात गंजू नये म्हणून त्याला बिटुमिनचं कव्हर वगैरे असणार आहे, तर ही सगळी काळजी घेऊनच काम केलं जाते. आता हा जो चार्ट आहे तो आपला जत तालुक्यातला मुख्य कालव्यांचा, मुचंडी, लोंगा, कोळगिरी, गुड्डापूर, उमराणी आणि वाशाळ असे चार मेन कालवे आहेत, ज्याचे डायमीटर सुद्धा अठराशेच्या पाईप आहेत, म्हणजे सहा सहा फुटी पाईप आहेत त्या सुरुवातीला, आणि जसं जसं पुढे जाऊ तसे त्या मानाने कमी होत आहेत. टोटल एकशे तेहतीस. ठीक आहे, पुढं. आणि आता हे जे मेन का आपलं लाभ क्षेत्र कव्हर करणार आहे आपण जत तालुक्यातलं उर्वरित, हे लाभ क्षेत्राला आपण म्हणजे शेतीसाठी पाईपलाईन येणारच आहे, किंवा आपण जे काही चक करतो, छोटे छोटे गट करतोय त्यामध्ये पाईपलाईन देणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण तलावांसाठी देणार आहे. आणि त्या तलावांचा अभ्यास करत असताना आपण सगळे तलाव घेतले, मध्यम तलाव, लघु तलाव, कोल्हापुरी बंधारे, पाझर तलाव, आणि असे हे दोनशे दोन आणि कृषी आणि फॉरेस्ट मार्फत केले तर चारशे, असे टोटल सहाशे तलावांची यादी आपण काढलेली आहे. पुढे घे. ठीक आहे, पुढे घे अक्षय. आता आपण गाव नाही जाऊ. आता मुचंडी गाव आहे, तर मुचंडी गावाच्या जवळ तुमच्या मोठी मेन लाईनच जाणार आहे सतराशेची, म्हणजे सहा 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 फुटीची. त्याच्यामधून मुख्य तलाव जे भरला जाणार आहे ते मुचंडीचा मुख्य तलाव हा एक, आणि नाल्याद्वारे आपण चौदा तलाव भरणार आहे, म्हणजे इतर जे मुचंडी गावा शेजारी असतील ते. ठीक, पुढचं घ्या. दरीकोन्नूर, दरीकोन्नूरला टोटल नाल्याद्वारे शेजारी बारा तलाव आहे, छोटे बंधारे वगैरे, हे सगळे आपण भरणार आहे. पुढचं जालना खुर्द. आता जालना खुर्दमध्ये पण नाल्याद्वारे सात तलाव भरणार आहे, आणि याच्याजवळ जे लाईन येते मुचंडी लोंगाची त्याचा पण डायमीटर जवळपास सतराशे आहे. पुढचं आता दरीबडची, दरीबडचीला काय होतंय, मुख्य तलाव एक मोठा आहे तो डायरेक्ट आपण थेट भरणार आहे मुख्य लाईन मधून, आणि नाल्याद्वारे चार तलाव भरणार आहे. दरीबडची तलाव, पाझर तलाव, त्यानंतर मासाळवस्ती तलाव. पुढे वर पकडून. आता सिद्धनाथ, सिद्धनाथच्या इथं पण आपले जे मुख्य पाईप आहे त्याचा डायमीटर सतराशेच आहे, आणि सिद्धनाथचा जो मोठा तलाव आहे तो आपण थेट लाईनने भरणार आहे, आणि त्याच्याबरोबर नाल्याद्वारे पाच तलाव भरणार आहे. आणि जे थेट लाईननं भरणारे तलाव जे हे जे डायमीटर आहेत पाईपचे व्यास आहेत ते पण दोन ते तीन फूट असणार आहेत, जेणेकरून आपल्या मागणीनुसार लवकरात लवकर ते भरून देण्याचं प्रयोजन पुढे करण्यात येईल. पुढचे त्यानंतर पांढरेवाडी, पांढरेवाडीमध्ये पण आता काय होतंय, पांढरेवाडीच्या तलावामध्ये ह्याच्यात आता पांढरेवाडीला काय होतंय, असंख्य आणि पांढरेवाडी याच्या इथे मो-, दोन मोठे तलाव पण आहेत, तर ते आपण डायरेक्ट भरणार आहे आणि छोटे जे ओढ्यावरचे सहा आहेत ते ओढ्याद्वारे भरणार आहे. असंगी असंगी तुर्क आहे, तर असंगी तुर्कला दोन मोठे तलाव आणि छोटे पाच नाल्याद्वारे भरणारे तलाव असणार आहेत. आता काय होतंय, हे सगळे तलाव जे सांगतोय किंवा गाव न्यायाचे सांगतोय, जर काही क्षेत्र मोठे जे तलाव जवळ नाही आहे, काही गावांच्या जवळ जर तलाव नसेल तर आपण तिथल्या क्षेत्राला सुद्धा पाणी देण्यासाठी पाईपलाईन असणार आहे. आत्ताच्या स्टेजमध्ये कसं आहे, मेन हेडवर्क जे आहे त्यांचं टेंडर चालू झालं आहे, पन्नास साठ टक्के काम पूर्ण आहे. पुढचे जे मेन कालवे आहे त्याचं काम सुरुवात झालं आहे आणि जे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क असणार आहे म्हणजे पाईपलाईन जे असणार आहेत शेतीसाठीच्या त्याचं सं-, डिझाईन चालू आहे. त्यामुळे तुम्हाला जरी वाटलं की आमचे तलाव कुठले जर राहत असतील तर आमच्या इथले जे ज्युनियर इंजिनियर असणार आहेत ते परत येतील, तुम्हाला तलावाची यादी सुद्धा दाखवतील आणि एखाद राहत असेल तर तो पण आपण अंतर्भूत करणार आहे. फक्त याच्यात काय केलंय, दोन ते तीन गोष्टींमध्ये आपण डिवाइड कसं करतोय की जे मोठे तलाव आहेत जत तालुक्यातले सगळे दहा एम सी एफ टीच्या वरचे त्याला थेट लाईन असणार आहे. त्याच्यानंतर जे छोटे पाझर तलाव वगैरे आहेत ते आपण नाल्याद्वारे भरणार आहे. आणि जर आता काही काही ठिकाणी असं होतं की सलग एका नाल्यावर बारा चौदा तलाव आहेत, आता उदाहरणार्थ पुढे आम्ही संखवर चाललोय तर संखच्या नाल्यावर वीस एक पाझर तलाव आहे, असं जिथं असणार आहे तिथं दर तीन चार पाझर तलावानंतर एक एक लाईन आपण सेपरेट देतोय, ते पण पुढच्या डिझाईनच्या नेटवर्कमध्ये. आता याच्यामध्ये कोणाची काय शंका असतील तर सांगा. आता मुचंडीच्या लोकांना काय वाटतं का की त्यांच्यामध्ये काही?
ते दरी कोनूरचा दाखवतील आणि मग तुमचं तिथं काय काम राहिलं असेल तर तुम्ही त्यांना सांगितलं का मग ते करतील. तर तुम्हाला आता काय डाऊट असेल तर कोरे साहेब तुम्हाला सांगतील, तुम्ही विचारा.
नाला बिल्डिंगची संख्या एकूण सध्या तर पाझर तलाव आठ आहेत, पण हां, आणि नाला बिल्डिंगची संख्या जवळपास एक चाळीस भर नाला बिल्डिंग आहे साहेब.
आठ छोटे छोटे
हां, पण यामध्ये फक्त आपल्याला बारा तलाव घेतलेले आहेत.
हा जे मोठे तलाव घेतलेले आहेत, छोटे छोटे जे आहेत किंवा सबलाईन टाकायचे आहेत त्याचा अजून डिझाईन सुरू आहे. मग तुम्हाला साहेब तिथं येतील गावामध्ये, तुम्ही त्यांना व्यवस्थितपणे दाखवा, त्यांच्याकडून तुम्ही समजून घ्या आणि सबलाईन कुठं टाकायचे आहेत ते तुम्ही कळवा. ते तर सगळं जाणार आहेत, कुठला गावातलं एक पण शेतकरी वंचित ठेवणार नाहीत. पण तरी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्यांना सांगा.
Okay okay thank you sir.
आणि जसं साहेबांनी सांगितलं काय होतं, मुख्य मोठे तलाव जे आहेत त्याला आपण लाईन देतोय, पण जे छोटे छोटे सिमेंट नाला बंधारे आहेत त्यांची कॅपॅसिटी कमी असते, त्यामुळे त्या नाल्यांद्वारे सोडणार, म्हणजे ते
तुमच्या लक्षात आलं का?
ओढा पात्रावर डायरेक्ट सोडणार.
गावात तलाव आहे, पाझर तलाव आहे, त्यालाही डायरेक्ट लाईन टाकणार आहे आणि तुमच्या ओढापत्रासाठी वेगळी लाईन आहे. तुम्ही मला वाटते डायरेक्ट तलावात गेलं मग आमचं कसं? तसं नाही. कधी कधी काय होतं, एखाद्या तलावात डायरेक्ट पाणी द्यायची गरज असते, परंतु आपण आता ओढापात्रात सोडतो, ओढा भरत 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 सिमेंट बंधारा, मग पाझर तलाव आणि मग ते तलावात येतं. तोपर्यंत पाठीमागची लोक ओरडतात, अरे आम्हाला पण पाणी पाहिजे. तर आता डायरेक्टच लाईन टाकणार तलावामध्ये. हे पहिल्यांदा असं घडतंय या सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेमध्ये की दीड टी एम सी पाणी हे डायरेक्ट तलावासाठी यांनी रिझर्व्ह केलंय. हे पहिल्यांदा असं घडतंय, अगोदर अशी सोय नव्हती. आपली जी म्हैसाळची योजना झाली, टेंभूची योजना झाल्या, ताकारी झाली, हरपळ झाली, जेवढ्या योजना झाल्या त्या डायरेक्ट तलावासाठी पाणी रिझर्व्ह नव्हतं. आता हे आपल्या सगळ्या अधिकारी साहेबांनी व्यवस्थितपणे अभ्यास करून तुमच्या तलावाचं पाणी वेगळं दीड टी एम सी आणि साडेतीन टी एम सी पाणी हे ओढापात्रातनं सोडणार. म्हणजे आता तुमच्या तलावात डायरेक्ट लाईन येणार आणि ओढापात्रामधून पण तुम्हाला पाणी येणार. म्हणजे सिमेंटचे बंधारे आहेत तिथं, नाला बिल्डिंग आहेत कृषी खात्यानं केलेल्या, ते पण भरत भरत येणार. त्यातून तुम्हाला काही डाऊट असला तर साहेबांना मी तुमच्या गावात पाठवणार आहे, ते येतील, तुम्हाला अगोदर निरोप देतील की दरी कोनूरमध्ये अमुक अमुक या वाराला या तारखेला या वेळेला मी येणार आहे, तिथं तुम्ही सगळेजण या.
शक्यतो आमच्या वडापात्रात सगळे तलाव आणि नाला बिल्डिंग आहे. एक दोन चार वडापत्र सोडले तर सगळे भरून जाईल.
ठीक. आता
एक मिनिट. दरीबडची साठवण तलाव साहेब किती मग डायरेक्ट पाईप लाईन आहे कसं आहे?
ते बोलतील की दरीवाडीचंच बोलतील, गाव येऊ द्या. बघा, दरीबडचीचा मुख्य मोठा तलाव आहे ना, दरीबडचीला एकशे त्रेसा त्रेचाळीस पॉईंट ऐंशी एम सी एफ टी पाणी रिझर्व आहे दरीबडचीसाठी. त्यात तुमचा दरीबडचीचा तलाव आहे जो मासाळ वस्तीचा आहे, पाझर तलाव, आणि बाकीचे नाल्याद्वारे भरणारे चार तलाव आहेत. आणि काय तुमची शंका असेल? साठवण तलाव आहे का?
नाही, काय होतं, सगळे तलाव धरतोय आपण, मोठे सगळे तलाव पकडले आहेत. आता बांधकाम करत असताना काय होतं, तुमच्याकडे एखादं गा तलावाला वेगळं नाव म्हणत असतील. आम्ही हे सगळे जलसंधारण, त्यानंतर कृषी या सगळ्यांकडून घेतलेले आहेत.
चौगुले वस्ती तो
आणि तुम्हाला वैयक्तिक सांगतोय की एखादं आमचे जे
तो मोठा तलाव आहे का? तो आहे का तुमच्या याच्यात?
ठीक, आम्ही लिहून घेतोय.
बघा की नकाशा तुमच्या
नकाशात आहेस
साहेब, दरीकोर दरीबडचा साठवण तलाव आहे, पण त्याच्यावरती जे क्षेत्र आहे दरीकोनूरचं बऱ्यापैकी क्षेत्र त्या दरीबडच्या तलावात आहे.
मोठा आहे तलाव, दरीबडची याचं आहे.
हा जो बांध आहे जो दरीबडच्यात आहे, पण आतले जे एरिया आहे पाण्याची उभा राहण्याचे ते दरीकोनूर क्षेत्र आहे.
तो घेतलेला आहे.
आहे की सर, लिहिलंय इथं, लिहिलंय की आहे की लिहिलंय की.
हम्म साठवण तलाव. हा, हे बघा, जो मोठा साठवण तलाव आहे तो पण यामध्ये आहे, दरीबडचीचा. हम्म
काय होतं, वस्ती नाही आहे पण मोठा तलाव घेतलाय म्हणजे आता.
मोठा तलावाला डायरेक्ट पाईपलाईन येईल आणि छोट्या छोट्याला वड्याला जे आहेत का नाही त्याला डायरेक्ट पाईपलाईन, ते ओढा भरत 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 खाली येणार. जालियाळ खुर्द आहे ना, या ना पुढं. हे बघा, तुमच्या इथं दोन ओढे आहेत ना, ओढापात्र, त्या दोन्ही ओढापात्रात पाणी सोडणार आहे आणि तुमचे जवळपास सात छोटे मोठे जे बंधारे आणि पाझर तलाव आहेत ते ह्याला जोडलेले आहेत. त्यातून काय तुमची शंका असेल तर विचारा. दोन्ही वडापात्रात सोडणार आहे. सांगा गावातल्याना, दोघं झालाय पण गावातल्याना जाऊन सांगा सगळ्यांना. दरीबडची
काही काय अडचण नाही, कारण दरीबडची तलाव मुख्य प्र ह्याच्याने भरणार आहे म्हटल्यावर बाकी आणि नाल्याला भरणारच आहे, काय अडचण नाही.
नाही ना, ठीक ठीक आहे. सिद्धनाथ.